shauchachyasavya सांगतात शरीरातलं गुपित. शौच ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण त्याकडे कधी आपण गांभीर्यानं पाहिलं का? खूप वेळ बसून राहणं, जोर लावणं, शौचाच्या जागी दुखणं ही सगळी लक्षणं पचन संस्थेशी निगडीत असू शकतात. शौचाच्या जागी वेदना होणं, रक्त पडणं ही अशी लक्षणे याच्याकडे दुर्लक्ष केले जातं. आपण याबद्दल निसंकोचपणे बोलत नाही. अशी जर लक्षणं दिसून आली तर या लक्षणांचा आपल्या क्लिनिकमध्ये इलाज केला जातो. लाज न बाळगता वेळीच तुम्ही याच्यावर ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. आपल्या क्लिनिकमध्ये पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतीनं आणि आधुनिक उपकरणाने याची ट्रीटमेंट केली जाते. शस्त्रक्रियेची भीती न बाळगता मुळापासून आपण हा आजार घालवू शकतो. त्यामुळे आजच क्लिनिकला भेट द्या. न लाजता, निसंकोच न बाळगता आपल्या आजाराची माहिती द्या, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि गुदद्वाराच्या आजारापासून मुक्तता मिळवा. आपल्या क्लिनिकमध्ये स्त्री पुरुष यांच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला अवेलेबल आहे. धन्यवाद.